इथे कोणीही उठावं आणि काहीही बोलावं अशी परिस्थिती चालू आहे. आम्ही आधीही सांगितलं होतं आणि आता सांगतो की मराठीबद्दल प्रेम आहे आणि हिंदीबद्दल प्रेम आहे. फक्त मुलांची तुम्ही बौद्धिक, शारीरिक आणि मानसिक क्षमता न बघता तुम्ही ज्या ज्या गोष्टी लादल्या होत्या त्याचा आम्हाला विरोध होता. बाकी सगळ्या भाषांना आम्ही जेवढा सन्मान द्यायचा तेवढा सन्मान देतो आणि कोणीही या देशामध्ये असं जे वाईट वक्तव्य किंवा विचित्र वक्तव्य करतं त्यांच्यावर कार्यवाही व्हावी. जर
आशिष शेलारचे वक्तव्यावर आपण कसं पाहतो?
काय दिला असं?
आशिष शेलार म्हणत की पहलगाममध्ये
हा, सांगितलं ना की तो बीजेपी सरकार आहे, ती भाषा पहिल्यांदा धर्माधर्मामध्ये युद्ध लावलं, नंतर भाषा भाषामध्ये युद्ध लावल्याचा आता प्रयत्न चालू आहे. आणि पहलगामचं जर ते बोलत असेल तर त्यांनी एवढं सांगावं की पहलगामचे ते हे होते, अतिरेकी होते, ते का अजून पकडले गेले नाही, त्याचं उत्तर द्यावं. त्याच्याबद्दल तुम्ही काही बोलत नाही तर नको त्या गोष्टी भाषामध्ये भेद करता, भेदभाव करता आणि हे सांगताय, ते आम्हाला नको आहे. हा देश आहे, हा संविधानावर चालणार आहे, लोकशाही मानणार आहे आणि सगळे इथे एक आहेत आणि हे एक म्हणूनच राहतील, एवढं त्यांना सांगू.
दोन भाऊ एकत्र आले आहे, आपण कसं पाहतो?
चांगली गोष्ट आहे, एकत्र येणं चांगली गोष्ट आहे. जर लोकांच्या फायद्यासाठी ह्या गोष्टी होत असेल तर नक्कीच त्याचं स्वागत आहे.